ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 19. सो आता काहीतरी स्वीट तर तुला द्यावेच लागेल मला. नात्याची सुरुवात गोडने केली की सगळं गोड गोड होतं असं म्हणतात. त्याने मिश्किल हसत तिच्या ओठांवर नजर टाकत तिला छेडलं. तशी गोड लाजली. त्याने सगळं जग थांबवलं होतं, पण तरी तरी ती नाजूक बाई जरा जास्तच आगाऊ वाटली. त्याचा खूप छान मोमेंट खराब करायला आलीच ती. ए आरोही, कुठे उलथली ही कार्टी? मेले गं एवढ्या पायऱ्या चढून. आवाज आला आणि इथे त्या आरोहीचे ग्रह फिरले. आई आली. तिने लगेच उठून आता नक्की काय करू म्हणून घाबरून इकडे तिकडे पाहू लागली. सो what, आत्ताच बोलतो तिच्याशी. त्याने लगेच तिच्याकडे पाहत बोलून डोकावून आवाज कुठून येतो हे पाहायला वाकला. पण त्याच वेळी तिने पुन्हा त्याला जोरात ओढत त्याला जरा आडोशाला घेऊन गेली. एकदम त्याला चिकटून उभी होती. तिच्या वर खाली होणाऱ्या श्वासांमुळे तिच्या छातीची पण हालचाल होत होती आणि तो स्पर्श त्याच्या छातीवर जाणवत होता. लाल चुटूक ओठ अजूनच आकर्षक वाटले त्याला. डोळ्यांची उघडझाप अजूनच त्याच्या मनात प्रणयाच्या तारा छेडत होती. अहो, आवाज करू नका, आई खूप डेंजर आहे. आता नक्की ती मला ओरडणार. याचं काही वेगळं चाललं होतं आणि तिचं काहीतरी वेगळंच सुरू होतं. बडबड करणारं तोंड सरळ त्याने आपल्या ओठांनी बंद केलं. ही वेळ इथेच थांबावी आणि तिच्या ओठातून कधीच हे ओठ विलग होऊ नये असं वाटत होतं. ती मात्र घाबरून त्याला बिलगली. जे काही होतं ते हवंहवंसं वाटत होतं. काही वेळाने ती त्याचा निरोप घेऊन निघून गेली. दाखवायला म्हणून काही साड्या हातात घेऊन गेली. मयूर तर गायब होता म्हणून त्याने आधीच सगळं बिल पेमेंट केलं होतं. रात्री वर्सोवामध्ये जायची तयारी करा. तिच्या त्या बापाला आधीच चांगला दम भरा. तोंडातून फक्त हो हेच निघालं पाहिजे. त्याने आपल्या राणीची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिच्या घरी जायचं ठरवलं होतं. पण तो कधीच त्यांना विनंती करणार नव्हता म्हणून आधीच चार्लीला त्या म्हाताऱ्याला आपल्या भाषेत समजवायला सांगितलं होतं.
एक मुलगी किती मोठी उलथापालथ घडवून आणू शकते हे त्याच्याकडे पाहून कळत होतं. किती ते प्रेम आणि किती ती काळजी. फक्त तिच्यासमोर आपली रुद्रबाजू दिसू नये म्हणून इतका विचार करत होता. स्वभावाच्या अगदी विरुद्ध वागत होता. पण आता हा संयम किती दिवस ठेवू शकणार होता माहीत नाही. बॉस, सगळं सेट ना? चार्ली दात काढत विचारतो. त्याला वाटलं इतके तास आपला बॉस आणि आपल्या होणाऱ्या वहिनी एकत्र होत्या तर नक्कीच तापमान वाढलं असेल. आता त्याला काय माहीत आपल्या आरोहीने वाढलेल्या तापमानाला पाणी टाकून विझवून पार गपगार केलं होतं. त्रिलोकने एक भुवई उंचावत त्याच्याकडे रागीट कटाक्ष टाकला तसा चार्ली पुढे पाहू लागला. पुन्हा काही नजर मागे घ्यायची गरज वाटली नाही आणि हिंमत तर त्याहून झाली नाही. जॉन, त्या आरोहीचे बाबा, काय नाव त्यांचं? त्रिलोक खिडकीतून बाहेर पाहत विचार करत विचारतो. तो पिचका टायर बोलला. चार्ली बोलला तसा आता त्रिलोक हे असलं कसलं नाव या आविर्भावात त्याच्याकडे पाहत होता. व्हॉट? त्याने थोडं जोरात विचारलं. बॉस म्हणजे आई 1.25 किलो आणि बाप पावशेर, मग मीच नाव ठेवलं पिचका टायर. चार्ली पुन्हा दात काढत बोलला. जॉन मनातच राम राम सत्य है बोलून मोकळा झाला होता. हे बेणं एक दिवस नाहक बोंब मारणार हे नक्की. If you say one more word I will shoot you right here. झालं आता आधीच चिडलेला तो, त्यात याने अजून त्यात घी ओतलं होतं. आता पुन्हा काही बोलला तर इथेच गोळ्या घालेन म्हणून सरळ आपल्या खिशातली गन दाखवत तोंडात घालून धमकी दिली होती. या माणसाचा भरवसा नव्हता. कधी ते ट्रिगर दाबेल आणि त्याच्या तोंडाचा ओम भट स्वाहा होईल म्हणून आता चार्ली घाबरून अर्धमेला झाला होता. जॉन, ते जे कोणी आहे त्यांना आपल्या भाषेत सांग. मला अजिबात मध्ये आणायचं नाही. I am not free to meet any useless person. त्याने आपल्या घड्याळात वेळ पाहत सांगितलं.
अजिबात उपयोग नसलेल्या व्यक्तीला भेटणार नव्हता तो. आरोहीच्या वडिलांशी त्याला काहीच संबंध नव्हता. त्याच्या मनात आलं तर आत्ताच आरोहीला आपल्यासोबत ठेवू शकत होता, पण तिचं मन दुखवायची इच्छा नव्हती. Yes boss. जॉनने अगदी आज्ञाधारी माणसासारखी मान डोलावली. बॉस. चार्लीचं तोंड वळवळ करत होतं. त्याने फक्त एक शब्द बाहेर काढलाच होता की त्रिलोकने अगदी त्याच्या कानाला टच करून फायरिंग केली. अगदी एक सेकंदाच्या आत बिचारा अर्धा नरकात जाऊन पुन्हा माघारी आला होता. कामं अशी केली आहेत की स्वर्गात जायचा विचार तोच करणार नाही. गाडी थांबली तसा तो गाडीचा दरवाजा उघडून सरळ मोठमोठी पावलं टाकत निघून गेला होता. आधीच आरोहीने त्याच्या टाइमटेबलची वाट लावली होती. अजून जर वेळ घालवला असता तर आजचं जेवण गोड नसतं लागलं त्याला. जॉनने चार्लीकडे पाहून नकारार्थी मान हलवली. कधीच सुधारणार नाही अशा नजरेत पाहून तोही निघून गेला. ए थांब ए, मेलो का जगलो पाहिलं नाही, हे कसलं अमेरिकन हेंद्र आहे रे? चार्लीने आपला रक्ताळलेला कान पकडून घाईतच आत निघाला. जखमा कुरवाळत बसायची सवय आधीपासून नव्हती. खूप दिवसांनी तो त्याच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये आला होता. आता आरोहीच नाही तर the royal पॅलेसमध्ये जाऊन तरी काय करणार होता? ती हो बोलू अगर नाही, पण तो उद्याच लग्न करणार होता तिच्याशी. आता ही गोष्ट तिला माहीत नव्हती हे वेगळं. पण तो आता आपल्या कमजोरी बनत चाललेल्या तिला अजून दूर ठेवून आपलं मानसिक स्वास्थ्य खराब करून घेणार नव्हता. आज तिला मिठीत घेऊन जो आनंद मिळाला होता तो बहुतेक त्या पैसे देऊन जवळ घेतलेल्या कोणत्याच मादक तरुणीमध्ये त्याला कधी गवसला नसेल. चेहऱ्यावर हलकं हसू आताही झळकत होतं. तिचा तो किस आणि आवेग दोन्ही लक्षात राहणार होते.
कितीही तिचा विचार केला तरी काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. जॉन आणि चार्लीला त्याने संध्याकाळची प्लॅनिंग करायला सांगून तो मात्र आपल्या कामात गढून गेला. पुढचे काही दिवस तो नक्की पृथ्वीवर कोणत्या कोपऱ्यात असणार आहे हे खूप कमी लोकांना माहीत असणार होतं. काम त्याचं बंद होणार तर नव्हतं, पण त्याच्याशी सहज संपर्क साधता येणार नव्हता. म्हणून आज होईल तितकं काम आणि डील फायनल करत होता. इकडे ती घरी आली तरी गालावर असलेली लाली काही कमी होत नव्हती. राहून राहून नजर आपल्या ओठांवर जात होती. किती वेळा त्यांना स्पर्श करून झाला होता तरी मन भरलं नव्हतं. मयूर तर तिच्या डोक्यातून भुर्रकन उडून गेला होता. आता फक्त तनामनावर त्रिलोक राज्य करत होता. काय त्या जाड्याच्या प्रेमात पडली की काय? परी तिला असं लाजताना पाहत होती. ती आता जवळ येऊन बोलली. राग होता पण अशी किती वेळ नाराज राहू शकत होती? परी. लगेच परीला आपल्या मिठीत घेतलं तिने. सकाळी तिचं मन दुखावलं म्हणून वाईट वाटत होतं, पण आता ती समोर आली तर लगेच मन भरून आलं. तुझ्या डोळ्यात काय 24 तास नळ चालू असतो का गं? जेव्हा पाहावं तेव्हा रडत असते. लग्नानंतर त्या त्रिलोक अग्निहोत्रीचं काय होणार काय माहीत. आधीच त्यांच्या नाकावर राग ठाण मांडून बसलेला असतो, त्यात बायको सारखी रडायला तयार असते. परीने बोलून सरळ बेडवर अंग टाकलं. तुला कसं माहीत त्यांच्याबद्दल? आता त्याचं नाव ऐकून आरोहीला अजून उत्साह वाटला. त्याच्याबद्दल भरभरून बोलावं आणि मन लावून ऐकत राहावं असं वाटत होतं. एकुलत्या एक बापाचा हा मोठा मुलगा. लहान भाऊ आहे. एक आई आहे. जास्त काही कळलं नाही तिच्याबद्दल. हॉटेल व्यवसायामध्ये देशात आणि परदेशात ब्रांचेस आहेत. पोरगा हँडसम, डॅशिंग, इंटेलिजंट आहे. पोरी त्यांची एक झलक पाहायला मरतात आणि ते सध्या तुझ्यावर मरतात. मोस्ट एलिजिबल बॅचलर आहेत. पूर्ण दिवस खर्च करून इतकीच माहिती मिळाली. आधी तर त्यांचं नाव ऐकून कोणी तोंड खोलायला तयार नव्हतं. कसं गोळा केली माझं मला माहीत, पण तू खूप लकी आहे. पोरगं मला तर पसंत आहे. परीने हसतच सगळं सांगून आरोहीचे गाल ओढले.
आरोही पुन्हा तिच्या गळ्यात पडली. यावेळी रडत नव्हती तर लाजत होती. परी. आरोहीने काहीतरी आठवलं म्हणून लगेच तिला आवाज दिला. परीने पाहिलं तसं तिने लगेच आज जे घडलं ते सांगून टाकलं. सांगताना चेहऱ्यावरची चमक काही कमी होत नव्हती. लाजून चेहरा अजूनच लाल झाला होता. वाव, कसले भारी आहेत ते. काश मी असते तिथे. निदान भेट तरी झाली असती. पण ठीक आहे, आता ते येणारच आहेत तर समोरून पाहता येईल. आरोहीचं बोलणं ऐकून त्रिलोक परीला जास्तच फिल्मी वाटला. आपल्या बहिणीला खुश ठेवेल म्हणून आता ती निश्चिंत होती. पण त्यांना हे नव्हतं माहीत की त्यांचं हे बोलणं नेमकं घरात असलेल्या त्या नाजूक बाईने ऐकलं होतं. असं आहे तर, म्हणूनच चार साड्यांसाठी 4 तास घालवले तिने. शी शी, लाज नाही वाटलं त्या कोण कुठल्या पोराच्या तोंडात तोंड घालायला? जास्त उडत आहे ना? पण मी असताना कशी खुश होते ते पाहतेच. नाजुका हळूच बाहेर येत मनातच बोलली. इतर वेळीसारखी बडबड करून हे प्रकरण मिटवणार नव्हती. यावेळी असं काही करणार होती की आरोही कायमची रडत आयुष्य जगेल. ओ मिस्टर प्यारे मोहन. चार्ली आरोहीच्या वडिलांना बोलतो. सध्या त्यांना कामातून सरळ उचलून आणलं होतं. मोहन नाव आहे माझं आणि मला असं का बोलावलं इथे ते कळेल का? शेवटी रागात का होईना आज बिचारा बोलला होता. म्हणजे याला बोलता येतं हे तुम्हाला कळलंच असेल. अहो तेच ते, मनीमोहन काय आणि प्यारेमोहन काय, एकच. आता सांगतो ते ऐक, नाहीतर भेजा उडवेल हां. चार्लीने गन दाखवत दम भरला तसे ते मोहनराव गपगार झाले. Charlie, speak politely. Charlie आपल्या बॉसच्या सासऱ्याशी असं बोलत आहे म्हणून बिचारा जॉन त्याला प्रेमाने बोल म्हणून सांगत होता. बाबा तू गप की. आधी त्या मयूरची सेवा करायला निघाला होता, आता याला झोपाळा टांगतो का?
ए, हा पिचका टायर अशीच भाषा समजतो. बायकोच्या धाकात इतके वर्ष जगला. आता आजच्या दिवस माझ्या धाकात जगला तर काय फरक पडतो? पण काही म्हण जगमोहन, बायकोला कोणत्या चक्कीचा आटा खायला घालता तुम्ही? सुटतच चालली आहे. जरा कंट्रोल करा. नाहीतर भारत त्यांच्या खाण्यावर बॅन लावतील. चार्ली पुन्हा विचित्र हसत बोलला. जॉनने त्याच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला. सर, तुम्हाला सांगते, आमचं बॉसचं तुमच्या पोलीबरोबर लव हाय. त्याने लग्न करायचं हाय. तुम तुमचं देऊन टाका. जॉन आपल्या विदेशी राऊंडमध्ये मराठी गाणं लावत बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून इकडे मोहन अजूनच धास्तावले. तुमचं देऊन टाका बोलला होता. आता काय द्यायचं हे कोण सांगणार? बाबा, पूर्ण बोलत जा की लेकरा. त्याचं माहीत नाही, पण त्या त्रिलोकने सेटिंग लावायला सांगितली आहे. बिघडायला नाही. त्याला कळलं ना तुमचे प्रताप, तोच तुम्हाला जगातून मुक्ती देईल. काय? काय देऊ? पैसे नाहीत माझ्याकडे. जीव बीव मागतात की काय म्हणून ते घाबरले. कोकरू आपल्या छातीवर हात घट्ट करून बसलं. ए, आमच्या बॉसला आला गेला समजला का? आला वारा गेला वारा, अफाट संपत्तीचा त्याचाच पसारा. चार्लीने पुन्हा गण दाखवत बोलून दाखवलं. आता कळलं का याची आणि मायाची कुंडली का जमते ते? देऊ नको तू. तू फक्त आशीर्वाद दे. आम्हीच तुला देते बघ. चार्लीकडे रागात पाहत तो आता त्या आरोहीच्या वडिलांना समजावत होता. पैशाची पूर्ण बॅग त्यांच्यासमोर ठेवत त्याने त्या बॅगकडे इशारा केला. अजून देते, पण ते तू ते लग्नाला तुझं ते दे आशीर्वाद. जॉन पुन्हा बोलला. अरे बाबा, असंच बोलत राहिला तर त्या बापाच्या दहाव्याला लोक शिरा खायला येतील. जरा दमानं घे की बाबा तू.
हे बघ भिडू, आपण तुझी इज्जत करतो. आपल्या बॉसचे सासरे तुम्ही, पाया पडतो वाटलं तर. पण ते काय आहे ना, आपल्या बॉस आणि तुझ्या मुलीच्या, आरोही वहिनीच्या लग्नाला परवानगी दे. रीतसर परवानगी मागत आहे, नाहीतर तुला उडवायला वेळ नाही लागणार. ना रहेगी लुंगी ना बजेगा बाजा. अतरंगी चार्लीने त्याच्या भाषेत त्याला समजावलं. बराच वेळ ज्याने त्याने त्या मोहनला आपल्या बाटलीत उतरवायचा प्रयत्न केला. अखेर श्रीफळ शाल देऊन त्याला घरी सोडण्यात आले. आता किती त्याच्या डोक्यात प्रकाश पडणार होता माहीत नाही, पण चार्ली आणि जॉन यांच्या मेहनतीचं फळ मात्र त्रिलोकला मिळणार होतं. दोघे आपल्या कामगिरीवर खुश होते, पण इकडे त्यांनी काय कांड केला हे त्यांना काय माहीत. आरोही! एक मोठी गर्जना घरात झाली. बाबा! किचनमध्ये काम करणारी आरोही लगेच गोंधळून गेली. आज पहिल्यांदा आपल्या वडिलांनी आपलं नाव घेतलं म्हणून लगेच डोळे भरून आले. त्यांच्या तोंडून आपलं नाव ऐकायला किती आतुर होती ती. आज तिची इच्छा पूर्ण झाली होती. ही बाई रडायच्या बाबतीत अलका कुबललाही मागे टाकेल वाटतं. अहो, काय झालं? नाजूक पावलांनी आली लगेच त्यांची हरणी. बाबा, तुम्ही बोलावलं? खुश होत भरल्या डोळ्यांनी ती आपल्या बाबांना पाहत होती. कान त्यांचं बोलणं ऐकायला आतुर झाले होते. हृदयाची धडधड वाढली होती. हसावं का रडावं कळत नव्हतं की तोच एक जोरदार चपराक तिच्या गालावर पडली. तशी आरोही शॉक झाली. नाव नव्हतं घेतलं, पण कधी हात पण उगारला नव्हता. आज पहिल्यांदा त्यांनी तिला मारलं होतं. बाकी सगळेच शॉक होते. पिचका टायर आज फुगून आला का हेच कळत नव्हतं. आता नक्की कोणतं पाप केलं म्हणून आपल्या बापाने आपल्याला मारलं याचाच विचार करून आरोही रडत होती. अहो, आता काय केलं या कार्टीने? नाजूक बाईचा आवाज आलाच.
काय केलं, इज्जत चव्हाट्यावर आणली माझी. कोण कुठला गुंड, त्याला लग्न करायचं आहे म्हणे हिच्याशी. त्याच्या लोकांनी उचलून नेलं मला. लोक अशी तोंडाकडे पाहत होती. काय म्हणून इज्जत राहिली सांग ना. त्याने डोक्याला हात लावून सरळ खाली बसून घेतलं. आरोही तर शॉक झाली होती. त्रिलोक आणि गुंड शक्यच नव्हतं. नाही नाही, तो गुंड नाहीच आहे. तो माफिया आहे अंडरवर्ल्डमधला. गुंड इतकं हलकं काम करत नाही बाई तो. बाई बाई, कसली आतल्या गाठीची पोरगी निघाली हो. देवा, कसली ब्याद आमच्या नशिबी मारली रे. नाजुकाने लगेच आगीत तेल ओतायचं काम केलं होतं. आई, ते गुंड नाहीत, बाबांचा काहीतरी गैरसमज. आरोही सांगतच होती की नाजुकाने तिचे केस जोरात ओढले. लाज नाही वाटत असले धंदे करून वर तोंड करून सांगत आहे. मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली. अजून जोरात केस ओढत बोलली. आरोही तर रडत होती. तिने काहीच न करता आता फक्त तिच्यावर आरोप केले जात होते. प्रेम करणं गुन्हा असतो का असं वाटलं. किती खुश होती ती, पण तिच्याच माणसांनी नको ते आरोप लावून तिच्या सुखाला जणू नजर लावली होती. आई, ताईचं ऐकून तर घे. तिच्या मनाविरुद्ध तिचं लग्न करायला निघाले आहात तुम्ही. हे काही बरोबर नाही. ती काय बोलते ते आधी ऐकून घ्या. परीने आरोहीला उठून उभं केलं. परी बोलून मुद्दा काय ते समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण नाही. त्या बाईने जणू आता सगळंच उधळून लावायचं ठरवलं होतं. आरोहीचं सुख पाहूच शकत नव्हती. बाई बाई, आता ही पण चुरूचुरू बोलायला लागली. अहो पाहता का या सटवीने काय जादू केली आपल्या परीवर. तिला पण आता तिची ही बहीणच बरोबर वाटते. तुम्हाला आत्ताच सांगते, माझ्या परीने उद्या जाऊन असं काही केलं तर त्याला जबाबदार हीच अवदसा असेल. नाजुका फुल जोशमध्ये रडायची ॲक्टिंग करत बोलली. आता लावा डोकं, नक्की पुढे काय होणार? आरोही कोणत्या संकटात सापडणार की काय ते पुढील भागात कळेल. आजचा भाग आवडला तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. माझी एक विनंती आहे की आपली कथा जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे कथेचे भंडार अजून इतरांनाही ऐकायला मिळेल. पुन्हा भेटू लवकरच नवीन धमालसोबत.
धन्यवाद.